श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे। इथे बघा खूप सुंदर असा हा साडीचा ब्लाऊज पीस आहे। त्या ब्लाऊज पीसावरती सुंदर अशी आपण ही डिझाईन बनवणार आहोत। तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा। हा बघा आपला 34 छातीचा ब्लाऊज आहे। त्या पद्धतीप्रमाणे मी 5.25 इंच शोल्डर घेतलेले आहे, 5.5 इंच मुंडाखोली घेतलेली आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे सर्व मापे टाकून मी इथे बघा 34 छातीचा चौथा भाग 8.5 आणि कंबर आपली आहे 30, त्याचा चौथा भाग, त्याच्यापुढे 2.5 इंच शिलाई मार्जिन टाकलेली आहे। खालून मी 3 इंच गळा रुंदी घेतलेली आहे, वरून मी 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे एक बॉक्स आखून घेतलेला आहे। आता बॉक्स आखून झाल्यानंतर मी अस्तर पूर्णपणे ओपन केलेला आहे बघा आणि अडीच अडीच इंचावरती मी मार्किंग केलेले आहेत आणि आता इथे बघा अशा पद्धती आपण जे कर्व काढायचे आहेत आणि ते कर्व अशा पद्धतीप्रमाणे आपण हे आकार हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मी काढून घेतलेले आहेत आणि त्या साईडला सुद्धा सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण हे कर्व बघा, हे बघा हा आकार मी काढून घेतलेला आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आकार काढून घेतला आणि पुढे तो चौकोन आहे, तो चौकोनला पण अशा पद्धतीप्रमाणे तिथे पण थोडासा कर्व दिला म्हणजे थोडासा सुंदर दिसेल त्या पद्धतीप्रमाणे। पहिल्यांदा मी चौकोनच ठेवणार होते, पण परत एकदा आणि विचार केला की तिथे पण आपण कर्व करून घेऊया म्हणजे तो आकार चांगला दिसेल। तर मध्यभागावरती मी एक मार्किंग केलं, पूर्णपणे कॅनव्हास पेपर व्यवस्थित मी बघा अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घेतलेला आहे। मध्य सेंटरवरती मध्य सेंटर ठेवून घेतला आणि अस्तरच्या भागावरती जे आपण डिझाईन केलेली आहे ती पूर्णपणे कॅनव्हास पेपरवरती आपण मार्किंग करून घ्यायचं आहे। तसं मार्किंग व्यवस्थित करायचं। इथे मगाशी खडू दिसत नव्हता त्यासाठी म्हणून मी आता इथे बघा मार्कर घेतलेला आहे, कारण की थोडंसं आपल्याला व्यवस्थित दिसावं याच्यासाठी कशा पद्धतीप्रमाणे आपण ही डिझाईन केलेली आहे। आता त्याच्यानंतर इथे बघा आपल्याला आतला आकार अजिबात आत्ताच कट करायचा नाही आहे। पूर्णपणे आकार हा कडेने जे मार्जिन आहे ते एक एक इंचाचं पकडायचं आणि तेवढंच मार्जिन आपण व्यवस्थित कट करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण कॅनव्हास पेपर आपण सरळ भागावरती अस्तर आणि अस्तरच्या भागावरती हा कॅनव्हास पेपर इस्त्रीने एकदा प्रेस करून घ्यायचा। प्रेस केल्यानंतर व्यवस्थित अशा पद्धतीप्रमाणे ठेवून मी बघा हा इस्त्रीने प्रेस करून घेतला आणि जो आकार दिलेला आहे मगाशी आपण जो आकार काढलेला आहे त्याच्याभोवती पूर्णपणे कडेने एक शिलाई करायची। शिलाई आपण आतूनच घ्यायची, म्हणजे डिझाईनवरती नेहमी लक्षात ठेवायचं, थोडासा आतमध्येच आकार असेल तर त्या पद्धतीप्रमाणे आपण पूर्णपणे शिलाई करून घ्यायची, म्हणजे आपल्याला सुद्धा कटिंग करताना सोपं पडेल। आता शिलाई करून झाल्यानंतर इथे बघा आतला आकार आपण व्यवस्थित कट करून घ्यायचा अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित थोड्याशा सावकाश पद्धतीप्रमाणे आकार कट करा, म्हणजे डिझाईन एखाद्या वेळेस तुम्हाला शिलाई वगैरे कट होईल त्याची दक्षता घ्या एवढंच। आता आकार कट करून झाल्यानंतर आकार अस्तर आपण आतमध्ये फोल्ड करणार आहोत। आतमध्ये फोल्ड करून सरळ भागावरती फक्त एकदा दाबटीप देऊन घ्यायची, म्हणजे गळ्याचा आकार सुंदर असा आपला फिनिशिंगच्या सहाय्याने हा तयार होतो।
अतिशय सोपी सुंदर अशी ही डिझाईन आहे। खूप सुंदर असे आपले आता नवीन नवीन डिझाईन कसे असतात प्रत्येक कस्टमरला वेगवेगळे हवे असतात त्या पद्धतीप्रमाणे। मैत्रिणींनो काय होतं, बरेचसेच आता सण आलेले आहेत, त्या पद्धतीप्रमाणे कस्टमर हे रिक्वेस्ट करत असतात की काहीतरी डिझाईन बनवायचीच आहे। त्या पद्धतीप्रमाणे आपण खूप सुंदर अशी ही डिझाईन या ब्लाऊजवरती साडीचा पण कलर सेम त्याच पद्धतीप्रमाणे आहे, त्या पद्धतीप्रमाणे म्हणून मी काही डिझाईन करायची तर अशा पद्धतीप्रमाणे वेगळा थोडा गळा करून सुंदर अशी डिझाईन बनवणार आहे। तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही पहा, ज्याच्यामुळे तुम्हाला खूप हेल्पफुल अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही कोणत्याही साडीवरती अशा पद्धतीप्रमाणे डिझाईन ही बनवू शकता। तर अस्तर आणि मेन फॅब्रिकवरती पूर्णपणे मी इथे बघा शिलाई करून घेतलेली आहे। एक्स्ट्रा जे फॅब्रिक आहे ते अशा पद्धतीप्रमाणे कट करून टाकायचं आणि इथे बघा कट करून टाकलं। आता नेहमीच्या पद्धतीप्रमाणे आपण खालचे टक्स पकडायचे, अर्धा इंचाचे टक्स आणि टक्सची उंची आपण 4 किंवा 4.5 इंच इथं पकडायची आहे। हे बघा दोन्हीकडे टक्स मी मारून घेतलेले आहेत। आता इथे मी 1.5 इंचाची कंबरपट्टी काढणार आहे आणि 1.5 इंचाची कंबरपट्टी मी ही जोडून घेतलेली आहे। आता इथे बघा मी इथे 1.25 इंचाची पट्टी काढलेली आहे। 1.25 इंचाची पट्टी, हा साडीचा कपडा मी थोडा घेतलेला आहे। 1.25 इंचाची पट्टी काढली। पट्टी काढून झाल्यानंतर इथे बघा खालून मी शिलाई करून घेतली, पट्टी दमडली आणि कडेने फक्त एक शिलाई करून घेतली। शिलाई करून झाल्यानंतर इथे तुम्ही ही पट्टी सरळ काढायची आहे। कशाच्या साहाय्याने मी ते मार्तूल वापरलेलं आहे बघा, मार्तूलच्या साहाय्याने पट्टी मी सरळ केलेली आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे तुम्हाला जेवढी लागते त्या पद्धतीप्रमाणे मी गळ्याच्या आकारानुसार आता ही पट्टी कट केलेली आहे। म्हणजे जेवढी गळ्याची उंची आहे आपली त्या पद्धतीप्रमाणे थोडी वरती घेतलेली आहे। पूर्ण उंचीमध्ये आपली 13 इंच उंची आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं मार्जिन खाली ठेवलं आणि त्या पद्धतीप्रमाणे पट्टी कट केलेली आहे। आता 3 बाय 3चा इथे चौकोनी तुकडा कट केला। चौकोनी तुकडा कट करून अशा पद्धतीप्रमाणे त्रिकोणी आकारात शिलाई केली आणि परत एकदा शिलाई करून अशा पद्धतीप्रमाणे ह्या आपण सुंदर अशा पाकळ्या तयार केलेल्या आहेत। आता ह्या पाकळ्या त्या पट्टीवर ठेवायच्या, ठेवताना कशा पद्धतीप्रमाणे ठेवलेल्या आहेत बघा। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे ठेवून जायचं, फक्त एका साईडला ह्या साईडला अशा पद्धतीप्रमाणे माझ्या डाव्या साईडला ही पाकळी वरच्या बाजूला ठेवायची आणि उजव्या साईडला ही अशा पद्धतीप्रमाणे ही पाकळी ठेवून दोन्ही पाकळ्या एकावर एक अशा ठेवून घ्यायच्या आणि शिलाई करत जायचं आहे। फक्त थोडासा वेळ लागेल पाकळ्या तयार करताना, याची फक्त दक्षता घ्यायची। फक्त पाकळ्यांवरती पूर्णपणे शिलाई ही व्यवस्थित बसली पाहिजे हे लक्षात घ्यायचं डिझाईन करताना। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे, कारण की सगळ्या पाकळ्या मी तयार करून घेतल्यानंतर हे बघा अशा पद्धतीप्रमाणे 3 बाय 3चा चौकोनी तुकडा करून त्रिकोणी घडी घालून 2 वेळा फोल्ड करायची आणि फक्त एकदा कडेने शिलाई केल्यानंतर अशा पद्धतीप्रमाणे ह्या पाकळ्या तयार होतात। बघा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये एक पाकळी तयार करून दाखवली, कारण व्हिडिओ फार मोठा होतो त्याच्या पद्धतीप्रमाणे, म्हणून मी तुम्हाला आता हे जोडायचं कसं हे तुम्हाला दाखवले शिलाई बघा अशा पद्धतीप्रमाणे पहिल्यांदा वरती ह्या साईडला पाकळी ठेवल्यानंतर ह्या साईडला आपण एक पाकळी ठेवायची आणि अशा पद्धतीप्रमाणे हे जोडून घेतलेल्या आहेत। हे बघा आता व्यवस्थित सगळ्या माझ्या जोडल्या गेलेल्या आहेत। तर इथे बघा आता मी ज्या साईडला आपण हा आकार काढला होता त्या साईडला अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचे आहेत एक, आणि वरून फक्त मगाशी आपण जशी शिलाई केली त्या पद्धतीप्रमाणे एक सिंगल शिलाई करून घ्यायची आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे सिंगल शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे ती डिझाईन आपण वरती जोडून घ्यायची आहे। बघा आता एक्स्ट्रा जे होतं ते मी कट केलं आणि खालून फोल्ड केली, परत एकदा शिलाई वरती जोडून घेतली। हे बघा आता जोडून झाल्यानंतर इथे बघा आपण काय करायचं आहे, आता ह्या साईडला सेम मी एक छोटी लेस वापरलेली आहे। ही जो आपण कर्व या साईडला आपण जे काढलेले आहेत त्या साईडला पूर्णपणे कोण्यांसकट व्यवस्थित आपण ही लेस जोडून घ्यायची आहे। फक्त लेस जोडताना हे नेहमी लक्षात घ्या, जी लेस आपली डिझाईनच्या भोवतीने व्यवस्थित वळते किंवा डिझाईनच्या भोवती आकाराने व्यवस्थित पकडली जाणार आहे तीच लेस तुम्ही वापरा, हे लक्षात घ्या। कारण की त्याच्यानंतर काय होणार आहे, थोडी जरी लेस तुम्ही हे घेतला तर ती व्यवस्थित बसणार नाही, आकार व्यवस्थित येणार नाही, आकार पूर्णपणे बदलून जाऊ शकतो। याची फक्त दक्षता घ्यायची। आता पूर्णपणे लेस आपण अशा पद्धतीप्रमाणे जोडून घेऊया इथे। हे बघा खूप बरेचसे सण आलेले आहेत, बरेचसे सणामध्ये अशा पद्धतीप्रमाणे वेगवेगळे डिझाईन्स आपल्याला बनवायचे असतात। त्या पद्धतीप्रमाणे ही डिझाईन अतिशय सुंदर आहे, युनिक आहे, नवीन आहे, खूप सुंदर अशी ही डिझाईन आहे। बरेचसेच तुम्हाला मी सांगितलेले आहे सविस्तर माहितीसह व्हिडिओमध्ये। चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरून जाऊ नका आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर एक लाईक नक्की करत जा। लाईक हे पूर्णपणे फ्री आहे। त्या पद्धतीप्रमाणे मैत्रिणींनो डबल शिलाई करून घेतलेली आहे मी। त्याच्यानंतर इथे बघा आता मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे काठ थोडे राहिले होते, काटाचे मी चौकोनी तुकडे, काटाचे चौकोनी तुकडे काढले। तुकडे काढून अशा पद्धतीप्रमाणे त्रिकोणी आकारात घडी घातली आणि कडेने पूर्णपणे शिलाई केली सरळ भागावरती। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे दोन मी इथे हे बघा फुलं म्हणजे इथे दोन गोंडे तयार करून घेतलेले आहेत। हे गोंडे आपण अशा बाहेर काढलेले आहेत। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे। आता सुईच्या धाग्यामध्ये आपण एक धागा ओवून घ्यायचा आहे। आता दोन गोंडे आपण अशा पद्धतीप्रमाणे हे तयार करून घेऊया पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर आपण दोन सुईच्या धाग्यामध्ये एक चार पदरी धागा ओवून घ्यायचा आणि धागा ओवून झाल्यानंतर आपण अशा पद्धतीप्रमाणे जे गोंडे आहेत ते कशा पद्धतीप्रमाणे लावायचे ते बघा। आता इथे आता ते गोंडे दोन तयार झालेले आहे आपले। तर सुईच्या धाग्यामध्ये मी खालून आपण धागा ओवून घेतला आणि गोंड्यांच्या वरती मी अशा पद्धतीप्रमाणे हे गोल्डन कलरचे मणी मी जोडून घेतलेले आहेत। तुम्हाला जेवढे मोठे हवे असेल त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही इथे लावू शकता। मी इथे 6 जोडलेले आहेत बघा त्या पद्धतीप्रमाणे।
हे बघा अशा पद्धतीप्रमाणे तिथे एकदम फिक्स करायचं, गाठ पक्की मारायची, मागे पुढे करून शिलाई सॉरी मैत्रिणींनो टाके घालायचे। दोन्ही मी जोडून घेतलेले आहेत। आता वरच्या भागावरती अशा पद्धतीप्रमाणे दोन दोन मणी आपण पूर्णपणे डिझाईनवरती जोडत जायचं आहे। इथे सिंगल मी तुम्हाला दाखवलेलं आहे बघा। आता त्याच्या पुढे सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपल्याला दोन हे मणी जोडून घ्यायचे आहेत। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे खूप सुंदर अशी डिझाईन आहे, वेगळी आहे, नक्की ट्राय करा। काही समजलं नसेल तर विचारा। खूप सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे बघा। खूप सुंदर असे गोंडे मी थोडेसे सिंपल गोंडे जोडलेले आहेत। किती सुंदर अशी दिसते, युनिक डिझाईन दिसते बघा। आणि व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास एक लाईक नक्की करा। चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका। असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन लगेच येऊन जाईल। आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद।